हनुमान जयंतीच्या निमित्ताने अकोला शहर भक्तिमय झाले. पहाटेपासून मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी, अभिषेक, हनुमान चालिसा, आरतीचा गजर आणि फुलांची सजवलेली पालखी यामुळे वातावरण हरखून गेलं. jaihanuman ज्ञानगुण सागर या जयघोषाने आज अकोला शहरात भक्तिरसाने ओथंबलेले चित्र दिसून आले. संकटमोचन बालोपासक आणि भक्तांच्या हाकेला धावून येणाऱ्या मारुतीरायांची जयंती आज अकोल्यात मोठ्या उत्साहात पण भक्तिभावाने साजरी करण्यात आली. शहरातील विविध हनुमान मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची रीघ लागली होती. टाळ मृदुंगाच्या निनादात आणि हनुमान चालिसाच्या सामूहिक पठणात आरंभ झाला तो एक भक्तिपर्वाचा. विशेषतः 456 वर्षांची परंपरा लाभलेले तपे हनुमान मंदिर हे केंद्रबिंदू ठरले. येथे पहाटेपासून महारुद्र अभिषेक, स्तोत्रपठण, जन्मकाळ सोहळा, फुलांनी सजवलेली पालखी आणि सुंठवट्याचे वाटप करण्यात आले. फुलांनी सजवलेली पालखी, पंचामृत स्नान, तेलांचा अभिषेक आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात भाविकांनी मारुतीरायांचे दर्शन घेतले. अनेक ठिकाणी महाआरती आणि महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले. अकोल्याच्या गल्ल्या, चौक, मंदिर परिसर आणि रस्ते jaihanuman संकट मोचन की जय या घोषणांनी दुमदुमले. रुईच्या हारांनी श्रीरामदूताला सजवणारे हात, डोळ्यात श्रद्धा, ओठांवर जप आणि मनात गाढ विश्वास हे सारे एकत्र येऊन अकोल्याच्या हनुमान जयंतीला दिव्य उत्सव अनुभवायला मिळाला. हा केवळ उत्सव नव्हता, तर श्रद्धेचा अखंड प्रवाह होता, ज्यात अकोलावासियांनी स्वतःला वाहून घेतले.